नमस्कार, आपण पाहतात फुलेवाद न्यूज ट्वेंटी फोर पोर्टल channel. राष्ट्रीय समाज पक्षाचे उत्तर तालुका अध्यक्ष माळप्पा कारंडे यांचा वाढदिवस सोलापूर येथे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अशोक ढोणे, वैजनाथ बिराजदार, माळप्पा कारंडे, भिवाजी वावरे, मल्लेशम वंगारे, सत्यप्पा सोनटक्के, सिद्धाराम सोनटक्के, यशवंत सोनटक्के, वीरप्पा सोनटक्के, गनी रहमान शेख आदी मान्यवर उपस्थित होते. नमस्कार, मी अशोक ज्योतिबा ढोणे. आज या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे उत्तर तालुका अध्यक्ष माळप्पा कारंडे यांचा वाढदिवस निमित्त आम्ही आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने, पत्रकार संघटना आणि वैजनाथ बिराजदार, ते आपले भिवाजी वावरे, त्यानंतर आमचे सहकारी मित्र वंजारी शेख, या सर्वांच्या वतीने माळप्पा कारंडे यांचा वाढदिवसानिमित्त आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांना सत्कार करीत आहोत. त्यांना दीर्घायुष्य लावो आणि पक्षाचं काम करत असताना कुठल्याही अडचण येऊ नये ही परमेश्वरचरणी प्रार्थना. त्यांचा आरोग्य आणि सर्व प्रकारचे चांगलं ठेवावं ही ईश्वराची प्रार्थना करतो. मी माझ्या फुलेवाद मित्र परिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. फुलेवाद न्यूज ट्वेंटी फोर पोर्टल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.